नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, बरेच दिवसाची प्रतीक्षा असलेला जो काही आपला वित्त विभागाचा जो काही महागाई भत्त्याचा GR आहे तो GR आज आलेला आहे. नेमकी त्या GRमध्ये काय आहे ते सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्याबाबत. मित्रांनो, म्हणजेच आपण या ठिकाणी पाहू शकता, जे काही आपले राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आहेत त्यांना अनुदेय जो काही महागाई भत्ता आहे त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. जे आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा GR आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. महागाई भत्ता वाढ 1324 / प्रत क्रमांक 34/ सेवा 9 असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता 25 फेब्रुवारी 2025, म्हणजे की आत्ता आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम वाचा आणि मग शासन निर्णय जाणून घेऊयात. पाहूयात या शासन निर्णयासाठीचा संदर्भ, म्हणजेच की वाचा. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभाग कार्यालयीन ज्ञापन क्रमांक 1/5/2024 E2B दिनांक 21 ऑक्टोबर 2024. मित्रांनो, हा या शासन निर्णयासाठीचा संदर्भ होता. आता आपण जो काही शासन निर्णय आहे ॲक्च्युअलमध्ये तो सर्व आता जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हा जो काही GR हा पाहत आहोत याबद्दलचा जो काही सविस्तर PDF आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात. शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जुलै 2024 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याचा दर 50 वरून 53 करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2024 ते दिनांक 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकी माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जो काही आपला 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 मधील जो काही थकबाकी जी काही आहे ते म्हणजे की 3% वाढलेला जो काही महागाई भत्ता आहे तो माहे फेब्रुवारी जो काही आहे फेब्रुवारी 2025चे वेतन त्यासोबत रोखीने देण्यात यावा असं या ठिकाणी शासनाने आदेश हा देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील.
यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदान प्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखाली ज्या उपलेखा शीर्षकाखाली ज्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 20250225515533585405 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, हा जर का तुम्हाला शासन निर्णय जो काय आहे तो डाउनलोड हा जर का करायचा असेल किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर आपली जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र शासनाची www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा GR download करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही याबद्दलची जी काही सविस्तर PDF आहे तसेच बाकी जे काही नवीन येणारे GR असतात, अपडेटेड GR, ते सर्वचे सर्व GR तुम्ही त्या ठिकाणाहून डाउनलोड हे करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड GR घेऊन तुमच्यापर्यंत मी पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.